तो नाही, तोच हे चॉकलेट आहे.
रेड आहे तो, तू रेड मारले.
चॉकलेट रेड आहे तो. दुसरं कुठले आहे?
व्हाईट कलर
मार रेड, जाऊ दे.
वेगवेगळी व्हरायटी बदलते. ते तो अरे रेड मारलेस की काय मारलेस रे तू?
अरे रेडच मारलेला.
रेडच मारलेस ना आणि काय?
काय नाही.
अरे नको, तो आणखीन सुटेल.
ते तो चॉकलेटी कलर तेव्हा बरोबर
तो खराब नको, तो खराब कलर नको नको नको.
सुटतो सुटतोय तो.
नको, तो सुटतोय बघ, म्हणून ते खराब झाले.
राहू दे राहू दे, खराब आहे ते.
आत्ताच रेड दे मला, इथे तरी मारू दे.
रेड.
ते छोटा ब्रश दे त्याचा. पाण्याच्या मगा टाकला असशील बघ.
माव तुला झोपायला इथेच पाहिजे. आतमध्ये जाऊन झोप ना गोदडीवर चांगली.
हा.
मग अंदर इथे येऊन झोपली.
पुसून दे.
तू झोप जा ना.
नको, झोप लागणार नाही मला.
त्याला जरा धू, त्याला पाण्यातून बुडवून काढायला पाहिजे.
हा
कसा झालाय तो पातळी.
कसा आलाय बाहेर, उड्या मारत होता तो.
त्याला धुव आधी, तो बघ तसलेच पाय घेऊन आमच्या अंथरुणावर आलाय.
मग ते सांगते त्याला मागा सजून.
अंशुल इकडे ये.
बघ जरा त्याचे पाय बघ जरा.
फ्युचरमध्ये रेडच मारायचा.
मार.
हम्म?
मार.
दे मध्ये रेड.
बोलतोय जातोय म्हणून. अगं कुठं बाईट आणतो ये भावना कुठे गेली?
थोडस पाणी, ते रेडवाला पाणी होत त्याच्यात. विनायक, पाणी होत. ते बरं रेड तिकडे डिश मध्ये.
ते डिश मध्ये त्याच्यात पाणी ओत. तिकडे बाहेर घे, त्या फडक्यावर घे. बस बस.
मीठ मारा. मध्ये मध्ये
थोडं पाण्यासारखं झालं. बंटी कुठे गेला? ए, त्याच्या नको ना घेऊ, सांडलं बिडलं तर किती खाली.
त्याची बॉर्डर बघ ना जरा, त्याची बॉर्डर म्हणा ती.
मारते देते.
66 मेंबर लाईव्हमध्ये आहेत आता आपले. हे विनायक पालटे, अरे अमृता रेवाळे.
हो.
तो काढलाच ना पहिला मोठा.
बंटी कुठे गेला तो? अजून आतमध्ये भरायचा.
100 फॅमिली मेंबर live आहेत आपले. वा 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 वा. मित्रांनो, कशी वाटली रांगोळी तुम्हाला?
ए बंटी आहे बघ तो, बंटी आहे का बघ वरती.
कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. ही रांगोळी करत आहेत विनायक पालटे अँड अमृता रेवाळे.
स्वतःच असणार, स्वतःच
नक्कीच कमेंट करून सांगा.
हम्म.
बंटी दिसत नाही इथे. <laughs> बंटीला बघ.
छोटा हा. हम्म. तुळशीच्या इकडे. हम्म. हा, तो काळा
बाटी.
नाही काढणार. बाजूच्या मावशीच्या कोपऱ्यात तेवढी काढली. झोपताय.
या ऑरेंजचं काय करायचं बघा, मला कळत नाही त्या ऑरेंज. मी व्हाईट मारायला गेलो,
नाही नाही, आता तिकडचं राहू द्या, आता हे मेन घ्या.
हे आहे सुशांत तेंडुलकर आहेत.
मी व्हाईट मारायला गेलो.
हे तिघांनी मिळून ही रांगोळी काढलेली आहे.
सचिन तेंडुलकरचे काही खास.
तर फायनल शीट तुम्हाला सकाळी भेटणारच आहे.
ए हे नाही,
सकाळी मी ग्रुपवरती फोटो टाकेनच, तर तुम्हाला समजेलच की रांगोळी कशा प्रकारे एकदम उत्तमरित्या झालेली आहे ते.
इकडे मेन आहे, इकडे जे काढायचं आहे ते.
ठीक आहे.
ए, तू आता काय डिझाईन घे करायला.
तर या तिघांनी मिळून खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे.
मी आता त्या सफेदनी हे
नाही, तो ब्रश घेऊन येतोय.
तर तुम्हाला नक्कीच उद्या मी पोस्ट करेनच
नाही,
नाही, ह्या छोट्या ब्रशने डॉट कर.
कमेंट सेक्शनमध्ये, तर तुम्हाला पाहायला मिळणारच आहे मित्रांनो.
फक्त डॉट करायचे.
डॉट नाही.
तर ज्याने ज्याने अजूनसुद्धा आपल्या
नाही, डॉट करायचे, रेषा नाही
नाही,
चॅनलला
काढायची.
असं बाहेरच सांगतोय.
सबस्क्राईब केले नसेल
नाही नाही, बॉर्डर
बाहेर नाही काढायचं.
तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला जा आणि आपले
नाही, बॉर्डर मी करतोय, बॉर्डर करतो मी, आतली डिझाईन बोलते.
बॉर्डर ब्लॅक कलरने करायची आहे ना?
चॅनलचे व्हिडिओज बघून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे.
रांगोळी वगैरे घातली तर नाही चालणार, रांगोळीची नको रांगोळी.
तर आता आपले 40 मेंबर
रांगोळी घातली तरी
हे पण चालेल.
लाईव्हमध्ये आहेत.
चालेल, कारण
ए, हे पण तेच करू.
मित्र, कशी वाटते रांगोळी तुम्हाला?
आतमध्ये रांगोळी
हा मधलं म्हणजे
या आहेत ताई, बंटीच्या आई आहेत.
हे डॉट थांब बंटी.
काय माहितीये, जरी पुसली गेली ना रांगोळी, जरी पुसली गेली तरी हा भाग तर तसाच राहणार आपला.
या आहेत सुशांत तेंडुलकर.
रांगोळी घालून बघायची नाही मध्ये.
हे बघा कसे ॲडजस्टमेंट करत आहेत
रांगोळीचे नाही ना कुठल्या
ती बुंदी असती
रांगोळीची.
सफेद.
तर डायरेक्ट ओतून ओतून आली असती.
फायनल शेड मारत आहे आता सुशांत तेंडुलकर.
ती तोटीसारखी नाही का असते,
यांना बंटी पण बोलतात, यांचं
हा.
बंटी म्हणायला आहे बघ.
टोपण नाव आहे बंटी.
नुसतं त्याच्या ठिपके ठिपके पाडत गेले ना.
तर सुशांत तेंडुलकरांना बंटी पण बोलतात, ठीक आहे.
आहे ना तुझ्याकडे ती रांगोळीची पुतली?
तर तुम्ही यांना बंटी बोलू शकता कधी एनी टाईम.
कुठली?
अरे ती
अरे फेविकॉलची, फेविकॉलची.
अरे ती फेविकॉल सारखी असते ना बॉटल,
ते वरती येते का? हाय.
मग तीच दे.
त्याच्यातून ठिपके ठिपके पाडायचे व्हाईटचे
हे आहेत विनायक पालटे, मेन सूत्रधार इकडे बसलेले आहेत.
आणि थोडे बोटानं गोल गोल करायचं.
तर त्यांना झोप आलेली आहे, रात्रीचे 2 वाजलेले आहेत, तर त्यांना झोप आलेली आहे, बघू शकता.
ते मग रांगोळीचं इथे पण काढलं तर
टाकता येतं.
नाही, सुपारी मोठी आहे.
पण इकडे
सुपारीचे मोठी
हे
तर दोघंजण ताजे
पडते.
सर्कल करायचं.
तवाने झाले आहेत, तिघे ताजे तवाने आहेत,
छोटी सुपारी नाही माझ्याकडे.
मग असेल तर द्या, म्हणजे म्हणजे आपण ह्या
एक नंबर.
माझ्याकडे नाही.
तर कशी वाटली
बॉर्डर किंवा अशा ह्याच्याने काढू
नाही,
रांगोळी तुम्हाला मित्रांनो,
कॉर्नर.
बंटीला येतात ना गोल काढायला तुला?
काय काय हे ती बॉटल मी टाकतो मी.
नक्कीच मला तुम्ही सांगा कमेंट्समध्ये, ठीक आहे.
मग ते बॉटलनी बंटी
तर हे फायनल
मग ती बॉटल
करणार ना.
शेड अजून बाकी आहे,
इकडे इकडे टाकायचं.
मी काय
काम
हा तो काढ.
बोलतोय, मध्ये व्हाईट ने काढू की काय कलर रांगोळी मध्ये
प्रोसेसमध्ये आहे, वर्क इन प्रोग्रेस.
रांगोळीचेच ते व्हाईट टाकायचे,
आणि बॉर्डर
तर मोरपंख बघू शकता तुम्ही कशा प्रकारे
बॉर्डर ब्लॅकची द्यायची.
ही व्हाईट वाली एक बोलतो.
उत्तमरित्या ही रांगोळी काढलेली आहे.
मग तीच व्हाईट वाली बॉर्डर ब्लॅक कर.
कारण उद्या आमच्या बिल्डिंगची मुकुंद निवास या आमच्या बिल्डिंगची पूजा आहे भाईंदरला, तर त्यानिमित्ताने प्रत्येक फ्लोअरला रांगोळी होत आहे, रांगोळी काढत आहेत.
पागल आहेस काय? व्हाईट देऊन उलट व्हाईट दिले म्हणून पण ही दिसते रांगोळी. ब्लॅक दिली की काय दिसणार? हवं तर 3D पाहिजे तर बाजूला आणखी ब्लॅक द्यायचं.
तर नक्कीच तुम्हाला आता व्हिडिओ भेटूनच जाईल उद्या की प्रत्येक फ्लोअरला कशी रांगोळी काढलेली आहे ती, ठीक आहे.
हे कर, त्या छोट्या ह्या ब्रशनेच डायरेक्ट सिंगल सिंगल व्हाईट कर.
तर बाकी काय बोलताय मंडळी, कशी वाटली रांगोळी तुम्हाला हे नक्कीच मला कमेंट्स करून सांगा, ठीक आहे.
व्हाईट कलर घेऊ का?
आणि प्रत्येक फ्लोअरची रांगोळी तुम्हाला नक्कीच उद्या आपल्या व्हिडिओमध्ये भेटेलच.
घट्ट घे व्हाईट, पुरेल तो.
रांगोळीच असते.
तर
आधी बघ का त्याचं पण सुकून बाहेर बाजूला लाव.
पुसली नाही पाहिजे फक्त तुम्ही. आणि बाजूने रांगोळी काढल्यात ना, पूर्ण रांगोळी.
बाहेर मग वरती कशी रांगोळीची
हॅलो
वरती रांगोळी आज त्या लोकांनी काढले बाबा. आपल्याला थोडे चौथ्या माळ्यात फक्त रांगोळी त्याचीच काढ.
हॅलो, आता रात्रीचे 2 वाजलेले आहेत, तर आपले 40 मेंबर लाईव्हमध्ये आहेत. तर मित्रांनो
हे अडीचला झोपायचं आहे काय करून?
झाला किल्ला काढून त्यांचा?
ऐकलं, आता
हा.
कोणी काढला? त्यांनीच काढला.
आमचे मेन पेंटरना झोप आलेली आहे,
ती असेल.
कोण?
टार्गेट आहे 2:30 वाजता झोपायचं आहे.
हा,
तर बघूया आता किती फास्ट आता हे होतं आहे ते. आपण लाईव्हमध्ये राहूच आपण, तर आपल्याला समजेलच की कशा प्रकारे आपल्याला फायनल शेड बघायला भेटेल आज, ठीक आहे.
अजून नाही.
तुम्ही पण लाईव्हमध्ये राहा, ठीक आहे. तर तुम्हाला झोप आली असेल तर तुम्ही झोपा, पण जे जे live राहू शकतील ते बिंदास लाईव्हमध्ये राहा, ठीक आहे.
सफेदला जरा जाडच मारा.
तर विनायक पालटे आता फायनल शेड देत आहेत. सोबत हेल्पला आहे अमृता पालटे, सुशांत तेंडुलकर म्हणजे बंटी, आणि इकडे समोर दिसत आहे ते बंटीची आई दिसत आहे. काळोखात आहे पण दिसत नाही आहे. हां, त्याच्या मान बाहेर करतील तेव्हा आपल्याला दिसेलच नक्की.
असं सोड ना.
ठीक आहे.
पडायचं नाही ना.
तर आता फायनल शेड चालू आहे इकडे. इकडे पण आता फायनल शेड होत आहे.
हे घे.
नक्कीच बघू शकता तुम्ही मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलमध्ये जा, सबस्क्राईब करा.
काढून
बस झाला, बस झाला.
ठीक आहे. तर आता आपले 24 मेंबर लाईव्हमध्ये आहेत.
तो दुसरा लांबडावाला ब्रश कुठे आहे? ह्याच्यापेक्षा जरा मोठा आहे तो विनायक.
बघू शकता कशा पद्धतीने एकदम काटोकाट अशी पेंटिंग करत आहेत विनायक
हा, ए
केवढा मोठा पाहिजे आहे ओळी
पालटे. हे आहेत विनायक पालटे.
तो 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 ब्रश बघ, त्याचं टोक दाखव मागचं.
तर ते आता रांगोळी एकदम उतरते. आता मेन शेड, आता मेन डोळे बाकी आहेत, मोराचे डोळे बाकी आहेत.
गोल आहे की चपटा आहे? असं राऊंड करायला.
नाही नाही, मी काय म्हणताय, सगळे गोल करायचे.
तर सुशांत तेंडुलकरांनी डोळे आणलेले आहेत मोराचे.
हा, गोल इकडून सगळे.
तर ते काही वेळामध्ये ते डोळे लावले जातील. ठीक आहे.
पण ते गोल पण ती आत घ्यायची आहेत ना.
आतमध्ये राऊंड करत घे मी.
खूप छान अशी सुशांत तेंडुलकर आता डिझाईन देत आहेत मोरपंखाला. ठीक आहे, बघू शकता.
अरे याच्याने येणार नाही ना एकदम.
त्यांना सपोर्टला आहेत अमृता रेवाळे.
का काढायला पाहिजे होतं?
ठीक आहे. <coughs>
काहीतरी गोल हवं होतं रे राऊंड करायला. अच्छा, ह्याचं टोक मस्त होतं ह्याचं. तुला हा ब्रश चालला का नाही यार?
बॉर्डरला कशाला तू?
या व्हाईटच्या गोलामध्ये दुसरा कलर टाकला तर?
नको.
नाही नाही नाही, एक्झॅक्ट एक्झॅक्ट पाहिजे तशी बनते.
मग अशीच व्हाईट फक्त गोलच ठेवायच्या, आतमध्ये काय नाही करायचं.
काय नको, फक्त तू होल कर असं ते थोडंसं गोल कर खड्डा, बस हो गया.
हे बघ ग.
एक नंबर.
हे कुठपर्यंत करायचे गोल? इथं कुठपर्यंत
त्याला विचार.
काय नाही, अर्ध्यापर्यंतच.
गोल?
आता एक काम कर, पुढे ना इथे इथे दोन आहेत ना छोटे, त्यांच्यासारखे छोटे छोटे एकदम एंड कर, छोटा आणि छोटा आणि एंड कर.
नाही, पूर्ण येत नाही ते. मोबाईल बघ आहे त्याचा, मोबाईल घे. नको.
मग बघा एकदा,
दे ते मोबाईल. डिझाईन चेंज होईल.
मी काय बोलतोय, छोटा छोटा अरे आप मी काय बोलतोय, इथपर्यंत आण.
अरे आपले खरंच.
ऐक बंटी, इथपर्यंत आण. आता छोटे छोटे करत आण तू.
एकदा बघतायत ना इथपर्यंत ना.
आता तर होती इथे, बघत होती, तिथेच होती उभी. हा हा, इथे बघत होती. मस्त आता किती मोठं झालं.
छोटा पाहिजे होता किल्ला, म्हणजे चांगला हे वाटला असतं ना.
हम्म.
ग्राउंड पहिला करतोय ना म्हणून. फक्त ऑरेंज कलरमुळे थोडासा मार खात आहे जरा.
सेजल आता काय बसली.
मग त्यांचं लक्ष
त्या काकी पडले म्हणून.
किल्ला छोटा काढला का मोठा काढला?
छोटा आहे पण मस्त आहे काढलाय किल्ला. किल्ला त्याने पहिला ह्याच्याने खडूने काढला आणि सगळा काळा कलर टाकला आणि मग मातीच्या गाडीने लाईन दिली, म्हणून तो चांगला वाटतो. आणि काळा आणि सफेद कलर मिक्स करून मस्त
ए दाद्या, आज पाय धुये चल.
पण त्याला झोप बीप काय नाही ना.
काय नाही त्याला.
मला कोणचा फोन आहे?
तर चला मित्रांनो, आता मी live एंड करतो आहे, कारण मला पण झोप येत आहे. त्याचा फायनल शेड्स तर तुम्हाला भेटेलच सकाळी उद्या कम्युनिटी सिस्टममध्ये. तर नक्कीच तुम्ही उद्या बघा कम्युनिटी सेक्शन, तुम्हाला समजेलच की कशा प्रकारे एकदम उत्तमरित्या डिझाईन झालेली आहे ती.
भरलेली आहे. भरलेली आता. हा.
ठीक आहे, तर चला मित्रांनो, बाय, Good night.
अगं कांबळे काकांचा फोन आहे, ते सांगतात स्टीलची टाकी पाहिजे.
असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि मला पण झोप आलेली आहे, तर बाय, गुड नाईट.
सकाळी दिली चालेल. पाणी सोडायच्या आधी.